जोपर्यंत आपण एखादी गोष्ट पाहत नाही, अनुभवत नाही, तोपर्यंत त्याच्याबद्दल काही बोलणं हे चुकीचंच ठरेल. गेल्या काही दिवसांपासून कामधंद्यामुळं पिंपरी चिंचवडमध्ये येणं जाणं झालं आणि त्यावेळेस मी मेट्रोचा वापर केला. खरंच मेट्रो ही जी काही सुविधा बनवली गेली आहे, अतिशय उत्तम आहे, उत्तम आहे आणि उत्तम आहे. दादा, 2 PCMC दे. तिकीट काढायची सुविधा पण एवढी सोपी आहे की गुगल पेने 2 मिनिटात पेमेंट केलं जातं. आता इथं स्कॅन कोड येईल, त्या स्कॅन कोडवरनं आपण फक्त गुगल पेवरनं स्कॅन केला की तिकीट 2 मिनिटात मिळतं. दर 6-7 मिनिटाच्या गॅपने स्वारगेटपासून PCMCपर्यंत जाण्यासाठी मेट्रो अवेलेबल आहेत. आपण आता मेट्रोमध्ये आलेलो आहे. अक्षरशः क्लास 1 सर्व्हिस आहे, एवढं मात्र खरं.
यह PCMC station है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is PCMC station.
गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली मेट्रो ही अस्तित्वात आली, त्यामुळं thank you Modiji.